आणि संजना देसले सांगली ऑल इंडिया चॅम्पियन वस्ताद किशोर देसलेंची पटशिष्या, त्याही गोष्टीची सलामी द्या. माझा लाडका नेता म्हणून नावारूपाला उदयास आलेलं शेतकऱ्याचं नेतृत्व आणि लता सावंत यांच्या वाढदिवसाचं कौतुक. कुस्तीच्या मैदानमधून महिला कुस्ती धनश्री फंड आखाड्यामध्ये भारत देशाची एक वाघीण, ज्यांची बहीण अखंड हिंदुस्थान मधली सर्वश्रेष्ठ महिला कुस्तीपटू म्हणून आपल्या नावाचा ठसा निर्माण करते. भाग्यश्री फंड डबल महाराष्ट्र केसरी यांची लहान बहीण, कब्जा घेतलेली मुलगी, गावाचं चॅनल आहे. ज्या बापानं पोलीस खात्याची नोकरी सोडली दोन मुली पैलवान करण्यासाठी, त्या हनुमंत फंडांची मुलगी अहमदनगर जिल्हा पहिला देशात कारखाना उभा राहिला प्रवरानगर लोणी, त्या अहमदनगर जिल्ह्यातून आले भाग्यश्री फंडची बहीण धनश्री फंड. करा की टाळ्या. कन्या सासुराशी जाये मागे परतून पाहे, तैसे होय माझ्या जीवा जेव्हा भेटशील केशवा. मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी, अशी भाग्यश्री फंड आणि धनश्री फंड अख्ख्या देशातल्या स्टार महिला कुस्तीपटू. आणि समाधान अभंगराव असतात, ज्यांनी दोन वर्षामध्ये आपला एक ठसा निर्माण केला पश्चिम महाराष्ट्रामध्ये. जुनी एक मना परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं आणि लदांच्या सानिध्यात समाधान अभंगराव आले आणि पंढरपूरमध्ये त्या तालमीला अनिल दादाचं पाऊल लागला. सत्तर पहिला तिथं प्रॅक्टिस करतात. त्या समाधान अभंगरावची पंच म्हणून न्यायदान करण्याला नियुक्ती झालेली आहे. धनश्री फंड परत कब्जा घेतलेला. मुलांच्या बरोबर मुलींच्या जीवनाचं सक्षमीकरण झालं पाहिजे. मुली पैलवान होऊ शकतात, मुली डॉक्टर होऊ शकतात, मुली अंतराळवीर होऊ शकतात, मुली पायलट होऊ शकतात, मुली पंतप्रधान घडू शकतात, मुलगी मुख्यमंत्री होऊ शकते, मुलगी राष्ट्रपती होऊ शकते. आज भारताच्या सर्वोच्च पदावरती एक आदिवासी महिला बसलेले डॉक्टर द्रौपदी मुर्मू. महाराष्ट्राचे लेक पाच वर्ष देशाच्या सर्वोच्च पदावरती होते. प्रतिभाताई पाटील पाच वर्ष डोक्याचा पदर कधी हलू दिला नाही, महाराष्ट्राची संस्कृती दाखवली. मा जिजाऊन संकल्पना राबवली हिंदवी स्वराज्याची. एका आईनं बाळ पोटात असताना हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि मुलानं सत्यात उतरवलेलं या महाराष्ट्रानं पाहिलं साडेतीनशे वर्षापूर्वी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीने दिलेला प्रसाद आणि धमकी करा की टाळ्या. या लेकीचं कौतुक आहे. अहमदनगरहून आले, करा की टाळ्या. मुलं नीट रस्त्यानं चालतात, अजून एका तासाने स्टिंग पिऊन मला बोलासाठी झालं.